हॅलो, नमस्कार. आज मी तुम्हाला घरच्या घरी आपण आपला चेहरा कसा ब्राईट आणि टाईट करू शकतो ती एक छोटीशी ब्युटी टिप्स देणार आहे. तर त्याआधी माझ्या चॅनलला सबस्क्राईब नसेल केलं अजूनपर्यंत तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, माझ्या व्हिडिओला लाईक करा, व्हिडिओ शेवटपर्यंत बघा म्हणजे तुम्हाला कळेल अगदी घरातल्या आपल्या ज्या रोजच्या वापरातल्या वस्तू आहेत त्या वापरून आपण आपला चेहरा कसा टाईट करू शकतो आणि ब्राईट करू शकतो ते मी आज तुम्हाला दाखवणार आहे. कारण बाहेरच्या केमिकल्स वापरून आपण नेहमी आपला चेहरा खराब करून घेतो, तर ते न वापरता घरच्या घरी अगदी सोप्या पद्धतीने एक छोटी व्हिडिओ जर तुम्हाला आवडला तर मला कमेंट करून नक्की सांगा. तर चला, जास्त वेळ घालवायचा नाही आपल्याला. मी आता तुम्हाला दाखवते की आपल्याला काय काय साहित्य त्यासाठी घ्यायचं आहे. चला, हे बघा, इथे मी हे केळं घेतलेलं आहे. केळं तर आपण रोज आपल्या रोजच्या जेवणामध्ये किंवा हे सगळ्यांकडेच अवेलेबल असतं. इथे मी एक छोटं मीडियम आकाराचं केळं घेतलेलं आहे. ही साल जी आहे केळीची ही आपल्याला फेकून नाही द्यायची आहे, कारण ह्याचंच मेन काम आहे, आपल्याला लागणार आहे. ती आपण ही बाजूला ठेवायची आहे आणि ही जी केळी आहे ही आपण स्मॅश करून घ्यायची. हे बघा, इथे मी पूर्णपणे ते केळं जे आहे ते स्मॅश करून घेतलेलं आहे. यामध्ये आता आपल्याला एक चमचा साखर टाकायची आहे. हे बघा, एक चमचा टा-, साखर टाकलेली आहे. त्याचबरोबर आपल्याला इथे ही कॉफी, कॉफीसुद्धा आपल्याकडे अवेलेबल असते, ती एक चमचा त्यामध्ये आपल्याला ॲड करायची आहे. हे बघा, एक चमचा मी ह्याच्यामध्ये टाकलेली आहे. यामध्ये आपल्याला थोडासा लिंबाचा रस ॲड करायचा आहे. अर्धा चमचा लिंबाचा रस ह्याच्यामध्ये आपल्याला ॲड करायचा आहे. आता हे सगळं मिक्स, मिश्रण जे आहे ते आपल्याला एकजीव करून घ्यायचं आहे, मिक्स करून घ्यायचं आहे. बघू शकता तुम्ही, सगळे मी घरातलेच पदार्थ यूज केलेले आहेत, आपल्या रोजच्या वापरातलेच आहेत. हे पूर्ण एकजीव करून घ्यायचं. सर्वात आधी आपल्याला चेहरा आपला साफ धुवून घ्यायचा आहे. फेसवॉशनी धुवा, नाही तर साबणाने धुतला तरी चालेल, पण फेसवॉश वापरला तर चांगली गोष्ट आहे. हे बघा, मी चेहरा फेसवॉशनी धुवून घेतलेला आहे चांगला, कारण की आपले दिवसभराचे जे मळ असते, धूळ असते, धूळ उडते आपल्या चेहऱ्यावरती, त्याच्यामुळे आधी आपल्याला चेहरा किंवा आपण जे पावडर वगैरे लावतो, क्रीम लावतो, त्यासाठी आपल्याला चेहरा आधी स्वच्छ पाण्याने धुवून घ्यायचा आहे. जसं आता हे जे आपण मिश्रण रेडी केलेलं आहे ते आपल्याला पूर्ण चेहऱ्याला लावून घ्यायचं आहे. अशा पद्धतीने तुम्ही पूर्ण चेहऱ्याला लावून घ्यायचं आहे. चेहऱ्याला असा काही ग्लो येतो ना, पूर्ण असा टाईट होतो चेहरा मस्त. आणि कॉफी हे आपल्या कसं स्क्रबिंगचं काम करतं.
अशा पद्धतीने पूर्ण चेहऱ्याला हे लावून घ्यायचं आहे आणि आपल्याला वीस मिनटं तसंच ठेवायचं आहे, काही करायचं नाहीये. पूर्ण व्यवस्थित लावून घ्यायचं. जेवढा जाड थर लावता येईल तुम्हाला तेवढा जाड थर लावून घ्यायचा आहे तुम्हाला. आठवड्यातनं दोनदा तुम्ही हे ही पद्धत वापरू शकता. अशा पद्धतीने तुम्हाला लावून घ्यायचं आहे आणि वीस मिनटं तुम्हाला इथे ठेवायचं आहे. वीस मिनिटानंतर मी तुम्हाला सांगते की त्यानंतर आपल्याला काय करायचं आहे ते. यामध्ये तुम्ही एक चमचा मध ॲड केलं तरीसुद्धा चांगली गोष्ट आहे, ते सुद्धा तुम्ही त्यामध्ये टाकू शकता. हे बघा, इथे आपले आता वीस मिनटं झालेले आहेत. आता वीस मिनिटानंतर काय करायचं आहे, आपण हे जे केळीचं साल ठेवलेलं होतं ते आपण घ्यायचं आहे आणि ह्या केळीच्या सालानीच आपल्याला पाच मिनटं पूर्ण मसाज करून घ्यायचा आहे चेहऱ्याचा सालीनीच. बघू शकता कसं येलो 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 झालेलं आहे. हे बघा, पूर्ण केळीचं अर्क आहे तो पूर्ण आपल्या चेहऱ्याला मसाज करून झाला की आपल्याला साध्या पाण्याने तोंड धुवून घ्यायचं आहे. साबण लावायचा नाहीये चेहऱ्याला. दुसऱ्या दिवशी सकाळी तुम्ही ते साबण चेहऱ्याला लावू शकता. इथे माझ्या जरा जास्त असं काळसर आहे. थंडीच्या दिवसामध्ये आपला हा जो पोर्शन असतो तो जरा जास्त असा काळा काळा पडतो, तर तिथे व्यवस्थित मसाज करून घ्यायचा आहे. तुम्ही बघू शकता चेहऱ्याला. आता मी चेहरा धुवून येते आणि मग तुम्हाला दाखवते. हे बघा, चेहरा मी पाण्याने धुवून आलेली आहे. हे बघा, हे बघा, तुम्ही बघू शकता. हे बघा, हे बघा किती ब्राईट दिसतोय बघा, तुम्ही स्वतः बघू शकता. हे बघा. तर घरच्या घरी अगदी सोप्या पद्धतीने तुम्ही सुद्धा तुमचा चेहरा जो आहे तो ब्राईट आणि टाईट करू शकता. आठवड्यातनं दोनदा तुम्ही ही टिप्स वापरू शकता. मी जसं सांगितलं तसं डिस्क्रिप्शनमध्ये मी पूर्ण साहित्य, कृती कसं करायचं आहे, काय काय टाकायचे आहे त्याच्यामध्ये मी पूर्ण डिटेल्समध्ये लिहिलेलं आहे. तुम्ही डिस्क्रिप्शन जाऊन चेक करू शकता. माझा व्हिडिओ जरासुद्धा जर तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि मला कमेंट करून सांगा ही छोटीशी माझी ब्युटी टिप्स तुम्हाला कशी वाटली ती, आणि मला इंस्टाग्रामवरती सुद्धा तुम्ही फॉलो करा. धन्यवाद. बाय.